मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रत्येक पक्ष हा जोरदार तयारी करतोय आणि त्यानुसार जे आहे पक्षांच्या बैठका पार पडतायत. तर दुसरीकडे मुंबई महानगरपालिकेतर्फे आधीच जी आहे वॉर्ड रचना जाहीर करण्यात आली आणि त्यानंतर आज आरक्षण सोडतही जाहीर करण्यात आलेली आहे. मी पुन्हा एकदा या आरक्षण सोडतीमध्ये नेमकं काय काय घडलं किंवा कोणते वॉर्ड आरक्षित आहेत, कोणाला धक्का मिळाला, कोणाची जागा जी आहे सुरक्षित राहिली, हे आपण या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मुंबई महानगरपालिकेचे 227 वॉर्ड आहेत एकूण, त्यापैकी 114 वॉर्ड हे महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेले आहे. त्यामध्ये देखील वर्गवारी करण्यात आलेली आहे. आपण पाहिलं तर ST कॅटेगरीसाठी एकूण 15 वॉर्ड आरक्षित ठेवण्यात आलेले आहे, त्यापैकी 8 हे महिलांसाठी आहे. तर 9 वॉर्डमधून आपण जे पाहिलं तर ST साठी यामधून महिला असेल किंवा पुरुष असतील दोघेही निवडणुकीसाठी अर्ज भरू शकतात. तर SC कॅटेगरीमध्ये 2 वॉर्ड आहे, यापैकी एक महिला आणि पुरुषांसाठी हा एक वॉर्ड आरक्षित ठेवण्यात आलेला आहे. OBC कॅटेगरीसाठी 61 वॉर्ड संख्या इतकी आरक्षित ठेवण्यात आलेली आहे. 31 वॉर्ड जे आहे ते महिलांसाठी आरक्षित आहेत, तर बाकी 30 वॉर्ड आहे तर ते महिला किंवा पुरुष OBC मधून या ठिकाणी उमेदवारी म्हणून अर्ज भरू शकतात किंवा निवडणुकीसाठी उभे राहू शकतात. आता या आरक्षण सोडतीमुळे नेमकं कोणाला फटका बसलाय, कोणाचा फायदा झालाय, कोणाला दिलासा मिळालाय, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण थोडक्यात जाणून घेऊया. यापैकी मुंबईच्या माजी महापौर तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ज्या महत्त्वपूर्ण चेहरा मानल्या जातात किशोरी पेडणेकर यांचा वॉर्ड हा ओपन कॅटेगरीमध्ये आल्यामुळे, महिला कॅटेगरीत आल्यामुळे त्यांचा वॉर्ड सुरक्षित झालेला आहे. त्या पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास जे आहे तयार झालं असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे किशोरी पेडणेकर यांना दिलासा मिळालेला आहे. तर गीता गवळी या देखील माजी नगरसेविका ज्या आहेत आपल्याला पाहायला मिळतं, त्यांचा चेहरा देखील महत्त्वपूर्ण आहे. विधानसभा निवडणुकीच्या वेळेस देखील गीता गवळी यांचं नाव वारंवार जे आहे चर्चेच्या केंद्रस्थानी आलं होतं. गीता गवळी यांचा वॉर्ड क्रमांक 212 हा महिलांसाठी ओपन कॅटेगरीमधून राखीव ठेवण्यात आलेला आहे, त्यामुळे त्यांना दिलासा मिळालेला आहे. मात्र रवी राजा जे काँग्रेसमधून येत होते, मुंबई महानगरपालिकेसाठी काँग्रेसचा ते महत्त्वपूर्ण असं चेहरा मानले जात होते, त्यांचा वॉर्ड जो आहे 176 हा OBC साठी रिझर्व आरक्षित झालेला आहे आणि त्यामुळे त्यांना मोठा फटका बसलेला आहे. सध्या रवी राजा हे भाजपसोबत असल्यामुळे पुढे ते नेमकं काय निर्णय घेतात, या निवडणुकीमध्ये उतरणार की नाहीत किंवा वेगळ्या वॉर्डमधून निवडणूक लढतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुढे आपण पाहूया महत्त्वपूर्ण माहिती. 131 वॉर्ड नंबर जो आहे तो राखी जाधव यांचा येतो. राखी जाधव या शरद पवार यांच्या पक्षाच्या मुंबईमधील महत्त्वपूर्ण नेत्या मानल्या जातात. त्या मुंबई अध्यक्ष आहेत शरद पवार गटाच्या, त्यांचा वॉर्ड देखील सुरक्षित राहिलेला आहे, त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये देखील त्या उतरण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. यासह सदानंद परब यांना जो आहे मोठा धक्का मानला जातोय. यांचं आपण पाहिलं तर महिला ओपनमध्ये हा वॉर्ड सुरक्षित आरक्षित झालेला आहे आणि त्यामुळे ठाकरे गटाकडून महत्त्वपूर्ण असा चेहरा मानले जाणारे सदानंद परब यांना मात्र हा मोठा धक्का बसला असल्याचं पाहायला मिळते. आणि त्यामुळे निवडणुका जसजशा ज्या आहे जवळ येत आहेत, आपण पाहिलं तर कोर्टाकडून असे आदेश देण्यात आलेले आहे की 31 जानेवारीच्या आतमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या घेण्यात यावा किंवा त्या पूर्ण त्यांची प्रक्रिया झाली पाहिजे असे आदेशच कोर्टाने दिले असल्यामुळे आता नगरपंचायतीच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि त्यानुसार आता मुंबई महानगरपालिका देखील हळूहळू तयारी करते. वॉर्डची जी आहे आपण पाहिलं तर वॉर्ड रचना आधीच जारी करण्यात आलेली आहे आणि यानंतर आज आरक्षण सोडतमध्ये अनेक माजी नगरसेवकांचं, राजकीय नेते मंडळीचं भविष्य जे आहे आज अवलंबून होतं आणि त्यानुसार नेमकं कोणता वॉर्ड हा कोणासाठी आरक्षित आहे याबद्दल आरक्षण सोडतमध्ये जे आहे महत्त्वपूर्ण माहिती सांगण्यात आली. याबद्दल आपण लाईव्ह केलेलं होतं आणि याबद्दल लोकमत मुंबईवर देखील तुम्ही सविस्तर हा रिपोर्ट आणि अपडेट देखील पाहू शकतात. या संपूर्ण जे आहे आरक्षण सोडतीनंतर राजकीय बैठकांचं सत्र हे हळूहळू वाढण्यासही सुरुवात होईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, मनसे असेल यांची युती होते की नाही किंवा पुढे ते नेमकं काय निर्णय घेतात, कोणाला किती जागा मिळणार, या आरक्षण सोडतीनंतर हे चित्र देखील काहीसं स्पष्ट होण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे भाजप असेल, शिवसेना शिंदे यांचा पक्ष असेल, यासह अजित पवार यांचा राष्ट्रवादी हा पक्ष असेल, यांना देखील जो आहे पुढील निर्णय लवकरच घ्यावा लागणार आहे आणि त्यानुसार बैठका देखील त्यांच्या पार पडतायत. हे तीनही पक्ष मुंबई महानगरपालिकेसाठी एकत्र निवडणूक लढणार की नाही हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तर दुसरीकडे काँग्रेसकडूनही आपण पाहिलं तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आहे, त्यांच्याकडूनही अनेक जे आहे स्टेटमेंट देण्यात येत आहेत मनसेसोबत असल्यामुळे किंवा मनसे जी आहे येण्याची शक्यता असल्यामुळे काँग्रेस आणि महाविकास आघाडी हे मुंबई महानगरपालिकेसाठी एकत्र निवडणूक लढणार की नाही हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता युती आघाडी यांच्या चर्चा तर होतच राहतील, इन्कमिंग आणि आउटगोईंग जे आहे नेते मंडळींचं, माजी नगरसेवकांचं ते देखील होतच राहील. आता निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर जे आहे वातावरण तापण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्यानुसार आज आरक्षण सोडत मुंबई महानगरपालिकेसाठी वॉर्ड रचनेसाठी जाहीर झाल्यामुळे आता पुढील पक्ष नेमकं काय निर्णय घेतात, काय रणनीती आखणार याकडे आपलं लक्ष असणारच आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.